आणि आज मी ही पत्रकार परिषद यासाठी घेते की माझ्यावर अन्याय झालेला आहे सावकारकीमधून, की आमच्या गावचे सावकार म्हणजे आरोपी सचिन राणोजी पोकळे आणि त्यांच्या मिसेस स्वाती सचिन पोकळे, ज्या की तुतारी गटाच्या शहराध्यक्ष आहेत, आणि त्यांनी एकंदरीत पक्षाचा गैरवापर करून आमच्याकडून 40 लाखाच्या बदल्यात 2 कोटी व्याज वसुली केली आणि त्या बाबतीतचे सगळे पुरावे आत्ता माझ्याकडे आहेत, बँकेचे RTGS आहेत. आणि हे सगळं प्रकरण केवळ त्यांनी इतक्या भयंकररित्या आमची हॅरॅसमेंट केली आहे. घरी येऊन मला अगदी माणसे मारायला पाठवलेली आहे आणि घर माझ्या नावावर करून दे अशी अशी परिस्थिती ज्यावेळेस माझ्यावर ओढवली त्यावेळेस मी घरातून पळून गेलेली आहे पोलीस स्टेशनला. आणि मी त्या ठिकाणी माझी तक्रार ज्यावेळेस दाखल करून घेतली नाही त्यावेळेस मी महिला आयोगात मेल केला. त्यानंतर 2 दिवसांनी महिला आयोगाने त्यांना निर्देश दिले की या महिलेची जी सावकारकीची केस आहे त्याबाबत तपास करा आणि तुम्ही तक्रार दाखल करून घ्या. त्यानंतर 21 जूनला माझी FIR दाखल झाली. 17 जूनला ॲक्च्युली ह्या ज्या शहर अध्यक्ष आहेत त्यांची ही वसुली गँगमधील एक महिला आहे, तिचं नाव आहे वर्षा शिवप्रसाद दमिष्टे. ही महिला आणि हिचा मुलगा घरी आला आणि स्टॅम्प पेपरवर तुमचं घर लिहून द्या असं ज्यावेळेस बोलण्यात आलं त्यावेळेस मी सांगितलं माझं ऑलरेडी माझ्या नावावर मी राहते ते घर नाहीये आणि मला तुमचा व्यवहार काही माहिती नाहीये, त्यामुळे मी काही घर लिहून देणार नाहीये. आणि अशा परिस्थितीत तो मुलगा माझ्या अंगावर धावला आणि मी माझा जीव वाचून पोलीस स्टेशनला गेले. पण पोलीस स्टेशनमध्ये पैशाच्या दबावाखाली माझी तक्रार ज्यावेळेस दाखल केली नाही त्यावेळेस आयोगाला मी रितसर मेल केला आणि मग आयोगात माझी तक्रार दाखल झाली. मग मी FIR दाखल केल्यानंतर तो आरोपी 21 जूनला जर माझी FIR दाखल होते त्याच्या सकाळपासून तो फरार आहे. त्याला कोणत्याही प्रकारची, ही माझी FIR आहे, ह्याच्यात बरेच स्ट्रॉंग सेक्शन असूनही त्याला कोणत्याही प्रकारची अटक झाली नाही. केवळ आणि केवळ पदाचा वापर केलाय, महिला शहर अध्यक्ष पदाचा. ज्यावेळेस वैष्णवीताईचं प्रकरण येतं त्यावेळेस ही शहराध्यक्ष जी तुतारी गटाचं काम करते ती रस्त्यावर बसते, आंदोलन करते. आणि ज्यावेळेस मला ही माणसं मारायला पाठवते त्यावेळेस हिला सगळं चालते का? तर यामध्ये हिचे जे मिस्टर आहेत जे सावकार, त्यांचा एक बिना परवाना सावकारकीचा धंदा चालू आहे. ॲक्च्युली पाहता मी माननीय शरदचंद्रजी पवारांना मानते, मी त्यांच्याच गटातली आहे. मी बऱ्याच हिच्या कार्यक्रमांना अटेंड केलेला आहे, तुम्ही फेसबुकलाही बघता. मग आम्हाला ज्यावेळेस जमीन खरेदी करायची होती त्यावेळेस आम्ही बँकेचं लोन काढणार होतो.
पण ह्यांचे मिस्टर जे म्हणाले मी पैसे देतो, जे बँकेला तू इन्स्टॉलमेंट देणार आहे ते आम्हाला व्याज स्वरूपात दे. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला ते 40 लाख रुपये द्यायचं कबूल केलं. त्याच्या बदल्यात त्यांनी आमच्याकडून ह्या विसार पावत्या करून घेतल्या 10-10 गुंठ्याच्या. आणि हे करून घेतल्यानंतर हे तर ऑलरेडी नावं करून घे, विसार पावती करून घे, अनेक प्रकारे बळजबरी पैसे 40 लाखातले 16 लाखच दिले, बाकीचे जे उर्वरित रक्कम आहे हे लिहून दिल्यानंतर देतो. आणि हे लिहून घेतल्यानंतर त्यांनी ते पैसे आम्हाला काही दिलेले नाहीयेत, तरी पण ते 16 लाखाच्या बदल्यात त्यांचं व्याज चालू होतं. मध्यंतरी कोविडच्या काळात आम्ही काही त्यांना व्याज देऊ शकलो नाही, कारण हे त्यांच्या नावावर होतं. ही 2 कोटीची प्रॉपर्टी त्यांनी आमची लिहून घेतली. आणि मग आता व्याज देणं वगैरे बंद केल्यानंतर त्यांनी काय केलं, आमच्याकडे एक वसूल गँग आहे, तुम्ही तुमचं घर नाव करून द्या, नाही तर आम्ही वसूल गँग पाठवतो. तर वसूल गँगमधली ही दुसरी महिला, हिचं नाव गौरी जाधव आहे. ही अतिशय घाणेरड्या पातळीला जाऊन हिने मला शिवीगाळी केलेली, मी ऐकवते ते.
नाही ताई, ते राहू द्या.
नको, ते नका. पुढचं घ्या.
नाही, एक मिनिट ऐकलं पाहिजे
नाही नाही
असं असं बोलले आपण काय बोलते सांगते
असं.
वाईट घ्या.
मी सासरवरनं भावाला बोलून घेते, नाहीची गाणी करते. तू दुबईवरनं तू तुझ्या बापाला बोलून घे. आमच्या पण गांडीत किती दम आहे मग आम्ही दाखवू. तो वाढवतोय आणि त्याची बायकोनी वाढवलेलं आहे. तिला तर म्हणा फुकटीला रंडे, मध्ये बोलूच नको, नाहीतर तिथं येऊन घोंगडी करेल तुला. आणि मग सांगल माझ्या सचिन पोकळेशी काय संबंध आहे. त्याला सांगा, हे वहिनी आहे बघ, वहिनीचा नाद करू नको. जीव लावला कधी जीव लावल, पण नाद केला तर मग काय होईल ते जाईल. तुझ्या बाजूने एवढं मी शब्द देते ना, तुझ्या बाजूने काय असेल ते मी तिथं शब्द टाकणार. अजून काय पाहिजे याला मग? आणि तुम्ही मध्यस्थी एवढं तुम्हाला विश्वास आहे ना त्याच्यावर, ऐका, त्याला तुमच्यावर विश्वास आहे ना.
ताई, ठीक आहे ताई.
तुम्ही.
हा, हे हिचं हे स्टेटमेंट, हिनी हे माझ्या विरोधात बोललेली ही अशी अशी अतिशय गलिच्छ पातळीला जाऊन हिने हे केलेलं आहे. त्याच्यानंतर ही जी महिला आहे ही सावकार आरोपी सचिन राणोजी पोकळेची बहीण आहे. हिने काय केलं, माझ्या मिस्टरांना घरी बोलवून घेतलं तिच्या आणि म्हणे तू आमची सुपारी देणार आहे का, माझ्या भावाची सुपारी देणार आहे का. तर त्यावेळेस माझे मिस्टर म्हणाले तुम्हाला असं वाटतंय मी जर तुमच्या भावाची सुपारी देतोय तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करा. मग मी त्यांना म्हणाल तुमचे जर 40 लाख रुपये आम्ही घेतले त्याच्या बदल्यात तुम्ही हे खरेदी खत करून घेतलेलं आहे 10-10 गुंठ्याचं, मग ते कॅन्सल करून द्या, तुमचे 40 लाखाचं आम्ही 2 कोटी व्याज भरलेले आहे. पण हा सावकार असा आहे की हा फक्त पैसे द्या, नाहीतर काहीतरी लिहून द्या. आता दुसरी गोष्ट, ह्याच्यात मी एकटीच नाहीये, पक्षाच्या दबावामुळे किंवा ह्या स्वातीताईंच्या शहराध्यक्ष पदाचा गैरवापर करून असे कित्येक तरी लोक आहेत ज्यांना त्यांनी व्याजाने पैसे दिलेले आहेत, बऱ्याच प्रॉपर्टी लिहून घेतलेली आहे, पण ती लोक काही पुढे येत नाही, हळूहळू येतील किंवा त्यांना त्यांचा न्याय नको असेल.
पण मी कायदेशीररित्या जाणार आहे. आणि या सचिन राणाजी पोकळे हा कायदा न जुमानणारा एक बिना परवाना सावकारकी करणार आहे. मग मला एक म्हणायचंय, तुला जर तुझे पैसे हवे होते आमच्याकडून, तू आमची कंप्लेंट देऊ शकत होता. तू हे का लिहून घेतलं मग आमच्याकडून? आमच्या ओरिजिनल जागेचे डॉक्युमेंट, स्टॅम्प पेपर सगळं त्याच्याकडे आहे. आणि आत्ता जे आहे माझ्याकडे हे सगळं व्हॉट्सअपवर आम्ही त्याला पैसे सेंड केलेले आहेत RTGS करून. 17 जूनला त्यांनी काय केलं, हिला मला मारण्यासाठी घरी पाठवलं की आता जो आरोपी आहे त्यांनी यांना पाठवलं की माझ्याकडून बळजबरी करून घर लिहून घ्यायचं. पण मी तसं न करता मी कायदेशीररित्या तक्रार दाखल केलेली आहे. आणि अजूनही तो आरोपी फरार फरार कधी असतो, कधी पोलीस स्टेशनला जातच नाही, त्याच्या वतीने तो दुसऱ्यांना पाठवतो. म्हणजे तो केवळ असं म्हणतो की मी एका खिशात पैसे ठेवतो आणि एका खिशात पोलीस आणि कायदा ठेवतो. पण